नाही नाही एवढा तर नव्हता, पण ऑलरेडी सगळ्यात महत्त्वाचं <clears throat> एक शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं, माझ्यासाठी महत्त्वाचं आहे?
माझ्या माझं तर मत आहे सोमनाथ भाऊ का हा जो पंजा आहे ना, हा डायरेक्ट मालाचा आहे.
बरं.
एक एक झाडाला जवळजवळ म्हणजे चौदा चौदा एक एक काढल्यानंतर फळ आहे.
अरे वा. आणि किती झाले?
दिवसाचे एक एक महिना एक दिवसात झाले.
एका महिन्यामध्ये सर या झाडाची परिस्थिती आता मग याला कुठं फुलं पण दिसायला लागले.
हे काय आहेच ना, ऑलरेडी आहे ना, हे बघा ना सगळं पिवळं दिसतं ना.
एका महिन्यामध्ये याला फुलं पण दिसायला लागले मित्रांनो. आणि आपण फुटवा वगैरे, ग्रोथ वगैरे, क्वालिटी पण बघू शकतो. एक शेतकरी त्यांच्या भाषेमध्ये एक झाडाची माहिती, काय वाटतं सर या झाडाला तुम्हाला?
झाडा म्हणल्या ना, त्याच्या मा- मान्य चोरणं ना डायरेक्ट आतापर्यंत अठ्ठावीसशे रुपये खर्च झाला. तुमचा खर्च अठ्ठावीसशे रुपये आता माझ्या माझ्या
विषय झाला. हां
समजा इकून लिक्विड जर आणले असते तर किती झाले असते?
बरोबर.
जवळ म्हणजे तेरा हजार रुपये टोला असता आज आत्तापर्यंत या स्टेप.
आत्तापर्यंत. आणि फक्त याला स्प्रेचे हात किती घेतले महिन्यामध्ये आणि रासायनिकचे किती झाले असते?
फक्त दोनच हात झाले आत्तापर्यंत. रासनाईचे म्हणजे चौदा दोन्ही अठ्ठावीस हात झाले असते.
बापरे.
दिस आड किंवा चार दिवसाला जरी धरला तरी टक्के.
बरं, शिवाय त्याच्या मग जो आपण हात देतोय तो डायरेक्ट दिवसा मिळून देतोय.
डायरेक्ट आजचा सोळावा दिवस उगला.
सोळा दिवसापूर्वी हात घेतला तर आता एक पण हात नाही घेतला.
आजच अजूनही मारलेलं नाही.
बरं, मध्ये पाऊस वगैरे पण चालू होता, वातावरण खराब होतं, मग त्याच्यामध्ये पण या झाडाने एकदम जबरदस्त ग्रोथ घेतली.
हो, डेली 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 पाऊस चालू आता. हो, त्याच्यामुळे रिझल्ट लय तगडे लागले.
आणि सर तुम्ही जे सांगत होते झाडाबद्दल माहिती, ती कशी नेमकी?
ही झाडाबद्दल हा जो पंजा निघला का, हा जो मालाचा पंजा आहे, हवा आत्ता बी ऑलरेडी हवा इथं गर्भधारणा झाली त्याची, बरोबर.
हां बरोबर बरोबर बरोबर.
आता याचा हवा जो पंजा आहे हा गर्भधारणामधून बाहेर काढला. आता याला किती आहे? चौदा फळ आहे.
बरं
हो, हे चौदा फ फळं आहे, कंप्लीट चौदा आहे.
बरं बरोबर
एका पंजाला जर चौदा आहे तर असे ऑलरेडी की झाडं किती? पंचवीसशे झाडे ना आपलं.
बरोबर. शेतकरी म्हणून आपण मग जे लोक आत्तापर्यंत म्हणत होते की रासायनिकला खूप रिझल्ट आहे, सेंद्रियाला रिझल्ट नाही, तुम्ही त्याला काय सांगशाल?
हो, एकदम जोरात आहे आपण. हो, त्याला आपण छाती टोकपणा ते सामना असा.
बस नक्कीच मित्रांनो, आपण पण बघू शकतो जर अशा प्रकारे जर झाडांची ग्रोथ एक बघा मित्रांनो, एका महिन्यामध्ये ऑलरेडी त्यांनी टोकरंसुद्धा वडून झालेले आहे. आज तारी वाढण्याचा विचार होता, परंतु एक शेतकरी म्हणून त्यांनी आपल्याला वावरात बोलवलं. आणि मित्रांनो हे झाड बघू शकतो आपण, हे दोन्ही साईडला हे वावराच्या बाहेर निघून गेलं आहे, आपण बघू शकतो. ते पण एका महिन्यात. त्यांचं असं म्हणणं आहे की एक महिन्यामध्ये झाडाचं जे बुड असतं ते एकदम बारीक असतं.
ऑल ऑलरेडी
त्यावर काय मत आहे सर तुमचं?
ते म्हणजे बुड म्हणजे आज ते बांधायला नसते आले अजून,
रासायनिक असेल तर मस्त आले
बांधायला आले ऑलरेडी अजून आठ दहा दिवसांना किती.
टक्के विचार करा, बी घ्या फक्त तीन हजार खर्च तुम्ही बारीक विचार शकतो तर रासायनिक किती आणि त्याचा खर्च सुद्धा बघतो मित्रांनो. मा- एक महिन्यापासून कंटिन्यू पाऊस चालू सुद्धा आपण स्प्रे दिले, त्या स्प्रेमध्ये बघू शकतो कुठल्याही प्रकारच्या फुलाच्या झाडाचे नुकसान शिवाय थ्रिप्स, मवा वगैरे आणि सुद्धा तुम्ही बघू बघा या झाडाची. हे बघा, या साईडला पण बाहेर निघालेलं आहे, या साईडला पण बाहेर निघालं आहे. म्हणजे हिच्या मित्रांनो पण किती एक शेत म्हणून जबरदस्त आलेला आहे. नक्की का साधा.